सामना सुरू करायचा आहे. चिंचपोकळी स्थानिक उत्सव मंडळाच्या विनंतीला मान देऊन गगनगिरी महाराज मंदिर ट्रस्टचे
यानंतर होणारा पुरुष गटाचा पुढील सामना गुड मॉर्निंग स्पोर्ट क्लब नामजोशी मार्ग आणि गोल्फादेवी सेवा मंडळ वरळीगाव आपणास खेळ आहे. कृपया करून आपण आपले खेळाडू खेळण्याच्या दृष्टीने संपूर्ण गणवेशात ठेवायचे. गुड मॉर्निंग स्पोर्ट क्लब नामजोशी मार्ग, गोल्फादेवी सेवा मंडळ वरळीगाव आपणास खेळण्यासाठी हा दुसरा पुकार असणार आहे. तसेच कुमार गट अमर क्रीडा मंडळ जिजामाता नगर आणि नवोदित संघ नामजोशी मार्ग आपणासही खेळण्यासाठी हा तिसरा पुकार असणार आहे. आपण गॅलरीत बसून घ्यायचं आहे.
या ठिकाणी सन्मान होतोय गगनगिरी महाराज मंदिर न्यास चे विश्वस्त मनोहर बुधाजी हरियाणा यांचा सन्मान करतात मंडळाचे माजी अध्यक्ष हस्ते या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान करीत आहोत.
हो हो, विडोज विडो. ये वरे, त्याला बोल मांडी सोड खाली आणि ये इथं. अरे ये होईल लागा. अरे ये होईल. बाटलीतला गंगाराम ये ना, त्याला बोल मांडी सोड खाली. त्याला मांडी काढ आणि बोल सर, आणि खाली सरकायला बोल. सरकव ना त्यांना.
बसायला द्यावं त्याला, हो त्याचा बड्डे.
इथे ये. अरे मेंटनला सरकव, इथे ये ना. हो जरा तिथं सरकव आणि ते
लाईव्ह
हा.
तो व्हिडिओ बनवतो. स्कोर काय झाला
आपल्या विभागातील सर्व परिचित असणारे समाजसेवक आणि बी जे पीचे मुंबई प्रदेशचे अध्यक्ष श्री राजेशजी आटले आणि त्यांच्या सोबत आलेल्या सर्व सहकाऱ्यांचा आम्ही विवेक संघाच्या वतीनं हार्दिक स्वागत करीत आहोत. आपण आमच्या मंडळाला सदिच्छा भेट दिली, श्री पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन आपलं स्वागत करीत आहोत. धन्यवाद राजेशजी आटले. आपण असेच यापुढेही देखील आमच्या मंडळावर असंच प्रेम दाखवा आपण आणि आपल्या सहकाऱ्यांचं आम्ही शतशः ऋणी आहोत.
आताच आलो.
अनिल केरकर, माजी कोषाध्यक्ष, माजी सचिव प्रणील पांचाळ, प्रशांत कदम, आपणास विनंती आपण व्यासपीठावर यायचंय. उपस्थित राहायचं. माजी कोषाध्यक्ष अतुल केरकर आणि माजी सचिव सन्मान्य प्रणील पांचाळ, आपणास विनंती आपण व्यासपीठावर उपस्थित राहायचंय.
तीन तीन साती जणांना काढ द्या. माझ्या जी वर्ल्ड कपची मॅच आहे ना संध्या रात्री,
नाही, भजा पुढच्या वर्षी पोरी येणार.
ती रात्री वर्ल्ड कपची मॅच आहे ना, आराम करतो.
स्क्रीनवर बघतो, स्क्रीनवर मोतीलाल ओसवाल.
स्टॉक बंद केले, आता मॅच चालू
स्टॉक बंद केला तर मॅच चालू आहे.
तो कमोडिटी सेल करतात. त्याला बोला आता कमोडिटी.
विधानसभा समन्वयक मुंबादेवी सन्मान्य श्री रवींद्र मुकनाथ हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा प्रमुख आणि चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाचे हितचिंतक स्नेही दिलीप सावंत सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं चिंचपोकळी सार्वजनिक
मार्ग आपणास दुसरा पुकार देऊन बराच अवधी झालेला आहे. आपण आपले खेळाडू खेळण्याच्या दृष्टीने संपूर्ण गणवेशात तयार ठेवायचे आहेत.
गाव कोच, शिव्या गाव कोच.
चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ आयोजित सदर कबड्डी स्पर्धा ही निमंत्रित कबड्डी स्पर्धा आहे आणि निमंत्रित कबड्डी स्पर्धेच्या निमित्ताने या ठिकाणी आपणास सूचना देण्यात येत आहे की खेळाडूंनी कुठल्याही प्रकारचा वादविवाद करू नये. आपण अपील करा पण वादविवाद करू नये.
नाही नाही
बद्दल विवेक संघ आणि परिवार यांच्यातर्फे श्री किरणजी तावडे यांचा आम्ही पुष्पगुच्छ व श्रीफळ देऊन सन्मान करीत आहोत. आपण असेच वेळोवेळी आम्हाला सहकार्य द्या. आपली सदिच्छा भेट वेळोवेळी आम्हाला मिळावी. आपल्या सहकार्यांसह आपण इथे सदिच्छा भेट दिली. मंडळ आपलं आभार व्यक्त करीत आहोत.
बारा झाले, बारा सात आठ झाले.
मंडळाचे मानद सचिव वासुदेव सावंत आपणास विनंती. चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाच्या प्रत्येक उपक्रमामध्ये ज्यांचा मोलाचा असं सहभाग असतो, उत्सव मंडळाचे कोणतेही उपक्रम असो, मुख्यत्वे क्रीडा महोत्सवास, कबड्डी महोत्सवास ज्यांचं मोलाचं असं योगदान असतं ते मंडळाचे आश्रयदाते सन्माननीय श्री राजेंद्र शेठ वामन लांजवळ यांचा सन्मान मंडळाचे मानद सचिव वासुदेव सावंत हे पुष्पगुच्छ शाल देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान करतील. क्रीडा रसिको, आश्रयदात्यांशिवाय कोणतीही स्पर्धा किंवा क्रीडा महोत्सव होऊ शकत नाही. जरा या आश्रयदात्यांसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. या ठिकाणी सन्मान होतोय राजेंद्र शेठ वामन लांजवळ यांचा आपल्या लालबाग आणि आश्रयदाते मंडळाचे हितचिंतक स्नेही राजेंद्र शेठ वामन लांजवळ यांचा या ठिकाणी सन्मान सन्मान करतायत मंडळाचे मानद सचिव वासुदेव सावंत. धन्यवाद. आपण या ठिकाणी आपल्या व्यस्त कार्यक्रमातून या ठिकाणी उपस्थित दर्शवला त्याबद्दल मंडळाच्या वतीने आपले हार्दिक आभार. मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय राष्ट्रीय काँग्रेस प्रदेश कार्यकारिणी सदस्य आणि चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाचे हितचिंतक स्नेही श्री समीर भाऊ चव्हाण यांचा आपण सन्मान करायचा आहे. शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करतील मंडळाचे अध्यक्ष विठ्ठलदास पै. आपणास विनंती आपण.
लय बाहेर लावलाय जरा अजून स्ट्रॉंग लावलाय.
युवा क्रांतीची कधी आहे?
तो क्रांतीची साडे अकराचा आहे.
<laughs>
तो लावायला ना तर येणार बाहेर.
बैठक काय आणले.
रत्नागिरी सिंधुदुर्ग भारतीय जनता पार्टीचे सहसंपर्क प्रमुख सन्माननीय श्रीयुत राजा सावंत सर डिचोलकर आपणास विनंती. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सन्माननीय श्री सूर्यकांत रावळे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही आपण शॉल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे. सन्मान करतायत मंडळाचे माजी अध्यक्ष राजन डिचोलकर आणि सन्मान होतोय
खालून मारला. अरे कशाला तापवतो तो? लीड आहे, कशाला तापवतो?
प्रणील पांचाळ आपणास विनंती.
श्रीयुत कासिम शेख आपणास विनंती आहे, आपण कृपया व्यासपीठावर यायचं आहे. श्रीयुत Kasim Shaikh, Reserve Bank of India.
Physiotherapist Shri Vinod doctor Vinod Sawant यांचा सन्मान करतील मंडळाचे माजी मानद सचिव व
लावला दोनदा लावला.
राष्ट्रीय कबड्डी खेळाडू आणि फिजिओ डॉक्टर विनोद सावंत यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. सन्मान करतायत मंडळाचे माजी सचिव प्रणील पांचाळ.
मारलेला वाटतं, चेहऱ्याने मारलेला वाटतं, चेहऱ्याने मारलेला वाटतं.
त्याला मारलेला वाटतोय.
मारलेला वाटतंय ना जरा.
मंडळाचे माजी अध्यक्ष अनिल आजगावकर आपणास विनंती.
प्रोप्रायटर आणि चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाच्या उप उपक्रमास वेळी वेळोवेळी सहकार्य करणारे हितचिंतक श्री श्रीयुत रतेश नांदिवडेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा सन्मान मंडळाचे माजी अध्यक्ष अनिल आजगावकर आपणास विनंती, आपण रतेश नांदिवडेकर सर यांचा आपण शा सन्माननीय कमलेश जैन सर या ठिकाणी उपस्थित आहेत. मंडळाचे कोषाध्यक्ष विकास सावंत आपणास विनंती, आपण कमलेश जैन यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे. विकास सावंत आपणास विनंती,
शिवाजी बाबूलाल चालत गेला.
राऊत आपणास विनंती, आपण श्रीयुत महेंद्र मंदाकिनी जगन्नाथ तावडे यांचा आपण शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे. मंडळाचे कार्यकारी सदस्य संतोष राऊत आपणास विनंती. या ठिकाणी सन्मान होतोय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दक्षिण मुंबई जिल्हा सरचिटणीस सन्माननीय श्रीयुत महेंद्र मंदाकिनी जगन्नाथ तावडे यांचा सन्मान करतायत मंडळाचे कार्यकारी सदस्य संतोष राऊत. धन्यवाद.
बंगलाचा म्हणजे एवढा आग त्यांनी तीनच बोटं पकडली.
या पुढील सन्मानासाठी समीर रसाळ कार्यकारी सदस्य आपणास विनंती, आपण व्यास कमलेश जैन या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा आपण शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे. कार्यकारी सदस्य समीर रसाळ आपणास विनंती, आपण कमलेश जैन यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे.
याला परत मार नाही होऊ शकत.
सेवा मंडळ
लालबागचा राजा उत्सव मंडळाचे
आपणास एक तिसरा आणि अंतिम पुकार.
मंडळाचे माजी अध्यक्ष जयप्रकाश कानडे आपणास विनंती, आपण विधानसभा समन्वयक मुंबई
लालबागचा राजा उत्सव मंडळा लालबागचा राजा उत्सव मंडळाचे सचिव सुधीर साळवी तसेच
बरोबर होतं, नेला बघ.
चिंचपोकळी सारे उत्सव मंडळाच्या विनंतीस मान देऊन रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे राष्ट्रीय कबड्डी खेळाडू
अध्यक्ष बाळ कांबळे या आणि सर्व त्यांच्या सहकार्यांनी इथे जे सदिच्छा राहू दे, अशाच वेळोवेळी आम्हाला सहकार्य करावा. धन्यवाद सुधीर साळवी साहेब, कांबळे साहेब, धन्यवाद.
सन्मान होतोय काशिम शेख सर यांचा सन्मान करतायत शैलेश माधव, मंडळाचे कार्यकारी सदस्य शैलेश माधव हे सन्मान करतायत. राष्ट्रीय कबड्डी खेळाडू रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया चिंचपोकळी सारंग उत्सव मंडळाचे हितचिंतक श्री काशिम शेख सर यांचा सन्मान होतोय.
रेश्मा सकपाळ गावकर मॅडम, आपण देखील आमच्या विनंतीला मान देऊन रेश्मा मॅडम, रेश्मा झाला त्याबद्दल विवेक संघाच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत.
महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती पुरस्कार ज्यांना प्राप्त ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचं चिंचपोकळी सारंग उत्सव मंडळाच्या वतीने सहृदय सहर्ष स्वागत. चिंचपो चिंचपोकळी सारंग उत्सव मंडळाच्या विनंतीला मान देऊन
येणार आहेस काय?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शिवडी विभाग व्यासपीठावर मनसे विभागाध्यक्ष शिवडी सन्माननीय शिव संतोष नलावडे या ठिकाणी उपस्थित, त्यांचं सन्मान करतील मंडळाचे उपमानद सचिव प्रवीण राणे.
आजच्या विवेक संघाच्या श्री सत्यनारायण महापूजेनिमित्त शाखा क्रमांक शिवसेना शाखा क्रमांक दोनशे तीनशे उपशाखा
अध्यक्ष श्री संजयजी कांबळे आणि त्यांचा सर्व कार्यकारी मंडळ या ठिकाणी उपस्थित, त्यांचं चिंचपोकळी सारंग उत्सव मंडळाच्या या चिंतामणी चषक दोन हजार पंचवीस कबड्डी महोत्सवात सहृदय सहर्ष स्वागत. राहुल वायंगणकर आपणास विनंती, व्यासपीठावर मनसे नेते चेतन पेडणेकर, विकास सावंत.
चंद्रकांत माने, कृपया आपण व्यासपीठावर यायचं. चंद्रकांत माने, मनसे शाखाध्यक्ष सन्माननीय निलेश इंदप या ठिकाणी उपस्थित, त्यांचा सन्मान चंद्रकांत माने.